आणि आपली गाडी जाळण्याचा प्रकार झाला, काय विषय?
खरं तर हा जरांगे समर्थकांचा कट असायला पाहिजे, कारण मी जरांगे असेल, शरद पवारांच्या विरोधात असेल, कारण की सत्य बोलणाऱ्याच्या विरोधात असे कृत्य होत असतात. शरद पवार असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, ह्या समर्थकांचा आणि विशेषतः मनोज जरांगे, बिंडोक असणारा जरांगेचे असे समर्थक या राज्यामध्ये अनेक फोफावलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून हे कृत्य झाले. कारण की माझी गाडी गेल्या म्हणजे काल म्हणजे दुपारी 5 वाजल्यापासून तर आजपर्यंत अक्षरशः बंद असून झाकून ठेवलेली होती. मी आज दौऱ्यावर असताना सुद्धा माझ्या गाडीमध्ये गेलो नव्हतो, दुसऱ्या गाडीमध्ये होतो आणि ही गाडी काल 5 वाजल्यापासून इथं उभं होती. अचानक मी सकाळ म्हणजे त्याच्या अगोदर 15 मिनटापूर्वी इथून वॉकिंगला येऊन गेलो. जेवण केल्याच्यानंतर 2-5 माणूस चलत, त्या टायमिंगमध्ये मी येऊन चालून येऊन गेलो. त्या टायमिंगला इथं कोणी नव्हतं आणि त्यानंतर गाडी चेतल्याचा इथं कलमा झाला, कॉलनीमधील सगळ्यांनी आवाज दिला आणि त्यानंतर बाहेर मी आलो तर माझ्या गाडीचं सगळं कवर वगैरे जळत आलं होतं आणि यामध्ये समोरून पाहिलं तर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा, माझी गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही. मी काही जरांगेसारखा भिकारचोट नाही, मी जमीनदाराचं लेकरू आहे आणि मी ओबीसीचा आवाज कधी दबून देणार नाही. ओबीसीसाठी लढत राहणार. माझी गाडी जाळल्याने माझा आवाज बंद होणार नाही. माझी शरद पवारांना माझी सूचना आहे, माझी अजित पवार असतील, माझी एकनाथ शिंदे आणि म्हणजे पिसाळलेला कुत्रा जरांगेला सुद्धा माझी सूचना आहे, माझी गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही. अशा गाड्या मी पुन्हा घेईल मी, कारण की मी जमीनदाराच लेकरू, माझा बाप मला गाडी घेऊन देईल, माझे वडील मला गाडी घेऊन देतील, परंतु असे कृत्य करणं योग्य नाही. आमच्या लोकांनी जर ठरवलं तर जरांगेच्या गाड्या जाळायच्या आणि जरांगेचे घरं जाळायले तर चालेल का? परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे आहोत. आम्ही कुठलंही चुकीचं कृत्य करत नाहीत. आम्ही संविधानानुसार आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करणारे आहोत. परंतु ही जर झुंडशाही निर्माण होत असेल तर ओबीसीसुद्धा अशा गोष्टी करू शकते ना. परंतु आम्ही आमच्या ओबीसी बांधवांना, ओबीसी कार्यकर्त्यांना, ओबीसी पदाधिकाऱ्यांना आम्ही कुठल्याही गोष्टी अशा करून देत नाहीत, निर्बंध लावण्याचं काम करतो. परंतु जरांगेला आमची सूचना आहे, तुम्ही जर अशी दादागिरी आणि आमच्या गाड्या जाळण्याचा पर्यंत उभ्या गाड्या जर जाळत असेल तर आम्ही तुमच्यासुद्धा गाड्या आमच्या कार्यकर्त्यांनी जाळल्या तर मग तुम्ही आश्चर्य मानू नका. त्यामुळं तुम्ही असे चुकीचे कृत्य करू नका. माझी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती की हा गुन्हा जरांगेच्या नावाने दाखल झाला पाहिजे. हा गुन्हा शरद पवारांच्या नावाने, शमडा रोहित पवारांच्या नावाने, अजित पवारांच्या नावाने, एकनाथ शिंदेच्या नावाने गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण की माझी गाडी मी ह्या लोकांच्या विरोधात बोलतोय आणि सत्य बोलतोय, जो ओबीसींची बाजू घेऊन बोलतोय, ओबीसींचं अस्तित्व टिकवण्यासाठी बोलतोय, म्हणून यांनी हा केलेलं कटकार असणार नाही. परंतु माझी गाड्याने मला गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही. मी लढत राहणार, मी बोलत राहणार.
दादा, हा प्रश्न असा आहे की रात्री जालन्यातील नीलमनगर भागामध्ये ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची अज्ञातानं स्कॉर्पिओ गाडी जाळून टाकलेली आहे पेट्रोल टाकून, आणि यामध्ये त्यांनी तुमच्यावर असा आरोप केलेला आहे की ही मनोज जरांगे यांच्या समर्थकांचा कट आहे. जर अशा तुम्ही आमच्या गाड्या जाळत असाल तर मनोज जरांगे यांचं घर आणि गाड्या जर जाळल्या तर मग आमचं नाव घ्यायचं नाही.
हे बघा, मी तरी असले कामच नाही.
कोणाचे घर गाड्या जाळण, काय करण, काय कर ना, रोख ठोक असते सगळं. असले धंदे मी करतच नाही. कोण म्हणलं पण ते कोण आहे?
नवनाथ वाघमारे.
आणि ते कोण आहे?
ओबीसी आंदोलन.
मला वाटलं ते कालचा विषय झालेला विचारतात.
नाही नाही.
आणि त्याचं कोण जाळी? त्याचं जाळायला काय? आणि माझ्या घराचं काय म्हणलं ते?
जरांगे यांचं घर जर जाळलं किंवा गाड्या जर जाळल्या तर मग आम्हाला पुन्हा काही म्हणू नका, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं.
मी कुको लावायला माणूस ठेवून का घरात एखादा? हा? एकतर आपण असले हिजडे धंदे करतच नाहीत. कोणाच्या गाड्या जाळण, कोणाच्या पाठीमागून वार कर, काय करायचं ना? अस्सल मराठ्यांची अवलाद आहे, समोरासमोर करतो, काय करायचं ते मागा फागा नाही. आणि माझ्या घरापर्यंत ते ते स्वप्न बघू बी नका. नीट भाकरी चटणी खा. हो, ते कोणी असलं तरी कुकू लावायला माणूस नाही फुटत नाही कुकू लावायला. मराठ्यांची अवलाद आहे आमची आणि महाराष्ट्रात तर राहणार नाही. मग मग आम्हाला उगा खवळायचं नाही. आणि कोण आहे ते आम्हाला माहित आहे, सगळ्यांनी सांगितलं असं. ते म्हणलं असेल ते त्यांनी सांगितलं असेल लोकांच्या घर जाळ्या म्हणून. दुसरं कोण सांगणार आहे? त्याला नाही तेवढा घर जाळायचं, स्वतःच बीडचं हॉटेल पेटून द्यायचं, त्याच आहे ते. तो पार्टनर आहे जणू. मागितलेच नाही त्या कागदपत्र त्याच्या कोणाच्या तरी पोराच्या का कोणाच्या नावावर आहे जणू ते हॉटेल. म्हणून त्याचा एवढा जीव चालला होता माझा. तेच जाळी ते, तेच त्याचा विमा उचले, ते तेच दुसऱ्यावर आरोप करते. ते नाही ते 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 त्यांनी सांगितलं असेल ते अलिबाबाने येवल्याचे. त्याला असले हिजडे चाळे करायचे लय सवय ते येवल्यावाल्या. त्यांनी सांगितलं असेल घर जाळ्या म्हणून, ये ना घर जाळा.